नमस्कार, मी doctor Amit Karkare. Homeo talks with doctor Amit या सेगमेंटमध्ये आपण अशा काही प्रश्नांवर चर्चा करतो किंवा अशा काही प्रसंगांवर चर्चा करतो की जे होमिओपॅथिक डॉक्टर आणि पेशंट्स यांच्या आयुष्यामध्ये खूप कॉमनली येत असतात. त्यापैकीच एक प्रसंग असा की आपण एखादा लहान बाळाला होमिओपॅथिक डॉक्टरकडे आणलं जातं. त्याचं कारण असं असतं की लहान बाळांना होमिओपॅथिक गोळ्या खूप आवडतात आणि ॲलोपॅथी किंवा बाकी कुठल्याही औषधांपेक्षा या प्रकारच्या औषधांना ती जास्ती चांगल्या प्रकारे दाद देत असतात. टाळाटाळ करत नाहीत, रडत नाहीत, उलट आठवण करून औषधं घेत असतात. सो अशा एखाद्या लहान बाळाला औषधासाठी आणलं जातं. त्या बाळाला तशाही त्या गोळ्या खूप आवडत असतात आणि संध्याकाळी किंवा एक दोन दिवसामध्ये कुठ पालकांची नजर चुकवून ते बाळ अख्खी ती गोळ्यांची बाटली ताब्यात घेतं, ती उघडतं आणि अख्खीच्या अख्खी बाटली तोंडात टाकून ती फस्त करतं. आणि मग अत्यंत घाबरलेल्या अवस्थेमध्ये कधीही अशा लहान बाळाला औषध दिल्यानंतर समजा आईवडिलांचा फोन आला जोरजोरात, तर टिपिकल सिच्युएशन अशी असते की लहान बाळाला आपण औषध दिलं की दोन तीन दिवसानंतर अचानक पाच सहा मिस कॉल दिसतात आणि त्याच्या पालकांचे असतात आणि मग साधारण असं लक्षात येतं की बहुतेक बाळांनी सगळ्या गोळ्या बहुतेक खाऊन टाकलेल्या दिसत आहेत. होमिओपॅथीच्या गोळ्या गोड असतात आणि त्याची एक वेगळी चव असते आणि ती खूप लोकांना आवडते. आणि असं बरेच वेळा होतं की लहान बाळच नाही पण अगदी ॲडोलसन्स किंवा दहा बारा वर्षाची मुलंसुद्धा आवडल्यात म्हणून पूर्ण अख्खीच्या अख्खी बाटली संपवून टाकली किंवा एकाऐवजी किंवा दोनऐवजी पंधरा वीस गोळ्या खाऊन टाकल्या, जेवढ्या असता राहिल्या होत्या तेवढ्या सगळ्या गोळ्या संपवून टाकल्या. अशा गोष्टी बऱ्याच वेळा होत असतात. आणि मग अशा वेळी काय करायचं ह्याच्याबद्दल आपण आज चर्चा करूया. पहिली गोष्ट म्हणजे ही असं समजा काही घडलं तर ते किती धोकादायक आहे, म्हणजे त्याचा काही त्रास होऊ शकतो का बाळाला, उलट्या होतात का, जुलाब होतात का, किंवा डोकं दुखू शकतं का, किंवा बाकी काही होऊ शकतं का? तर खरं म्हणजे नाही. होमिओपॅथिक औषधं ही वेगळ्या इतर बाकीच्या औषधांपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे आपण किती प्रमाणामध्ये एकाच वेळी औषध देतो आहे ते एवढं महत्त्वाचं नसतं, त्याची पोटेन्सी, त्याचं रिपिटिशन जास्ती महत्त्वाचं असतं. सो मी समजा वीस गोळ्या एकदम खाऊन टाकल्या ब बकाणा भरून, तर त्यांनी जेवढा इफेक्ट होईल त्याच्यापेक्षा जास्ती इफेक्ट त्यातली जर मी दोन दोन गोळ्या दर एक एक तासाने घेत राहिलो तर त्याचा इफेक्ट जास्ती परिणामकारक असतो. सो एकदम समजा मी अख्ख्याच्या अख्ख्या गोळ्या खाल्ल्या तर कोणालाच काही फारसं होऊ शकत नाही. कधी कधी असं होऊ शकतं की खूपच पोटेन्सी जास्ती असेल किंवा हे असेल तर खूप गोळ्या अचानक खाल्ल्यामुळे आणि गरजेपेक्षा वेगळ्या पोटेन्सीच्या गोळ्या खाल्ल्यामुळे थोडंसं काहीतरी प्रकृतीचं अस्वस्थ होऊ शकतं. पण उलट्या किंवा जुलाब होतील वगैरे इथपर्यंत नाही, थोडंसं <clears throat> अस्वस्थ वाटणं वगैरे असं काहीतरी होऊ शकतं. पण ते सुद्धा काही तासापुरतं शिल्लक राहतं. त्याने कुठल्याही प्रकारचा आजार किंवा कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी अशी काही येत नाही. अगदीच जर आपल्याला खूप हे वाटत असेल, धोका वाटत असेल किंवा खूपच काहीतरी करायला हवं असं वाटत असेल, कारण काहीतरी केलं की बरं वाटतं आपल्याला, हा मानवी स्वभाव आहे, तर अशा वेळी कापूर कापराचा वास घ्यायला देणं किंवा कोरी कॉफी प्यायला देणं, कडक कोरी कॉफी कडूजार अशी थोडीशी प्यायला देणं, ह्यानी त्या गोष्टींवर उपाय होऊ शकतो. पण समजा एकदम गोळ्या खाल्ल्या गेल्या कितीही तरी त्यांनी काही प्रॉब्लेम येत नाही. बरेच वेळा असंही होतं, एकदम जाऊ दे, पण एकाच्या ऐवजी दोन गोळ्या घेतल्या जातात, कारण आवडत असतात, त्याच्या एक गोळीनी मन भरत नाही, त्याच्यामुळे एकावेळी एकच्या ऐवजी दोन गोळ्या घेतल्या त्याने थोडासा इफेक्ट वाढू शकतो, पण थोडासाच, त्याने ज्यांनी शरीराला किंवा प्रकृतीला अपाय होईल या लेव्हलला काही होऊ शकत नाही. त्यामुळे जरी असं झालं तुमच्याकडे की तुमच्याकडच्या लहान बाळांनी किंवा अगदी कोणीही घरातल्या आजी आजोबा हे सुद्धा काही काही वेळा विसरून किंवा काहीतरी काही कारणाने असं करू शकतात, किंवा घरामध्ये बुबू असतं, मांजर असते आणि त्यांच्या हातात ही बाटली पडते आणि ती बाटली फुट म्हणजे खाली पडल्यानंतर उघडते, त्याच्या सगळ्या गोळ्या सांडतात आणि मग ते बुबू असतं ते सगळ्या गोळ्या खाऊन टाकतात चाटून. आणि अशा असेही केसेस आणि असेही फोन आलेले आहेत की आमच्या कुत्र्याने अशा सगळ्या गोळ्या खाऊन टाकल्या, तर काय होईल का? तर काही होणार नाही. एकदम जर गोळ्या खाल्ल्या तर काहीच प्रॉब्लेम नाही. ऑब्झर्व करा. समजा कधी कधी एक मी म्हटल्याप्रमाणे की एखाद्या औषधाची पोटेन्सी जास्ती असेल किंवा एखादं औषध तुमच्या प्रकृतीला सूट नसेल तर काही एखादा सिम्पटम येऊ शकतो, पण पुन्हा पाच ते दहा टक्के केसेसमध्ये असे काही सिम्पटम्स आले तर तुमच्या होमिओपॅथिक डॉक्टरांना फोन करा लगेच, त्यांना ते सांगा सिम्पटम्स असं असं होतं आहे. त्याच्यावर अँटीडोट शंभर टक्के असतो आणि तो काही फार इमर्जन्सी सिच्युएशन काही फारशी येत नसते. सो don't वरी, कोणी जरी किती जरी अशा गोळ्या खाल्ल्या तरी घाबरून जायचं काही कारण नाही. पण या प्रकारचे प्रसंग येऊ शकतात आणि असे जर प्रसंग तुमच्या आयुष्यात येत असतील तर ते आम्हाला कळवा, कारण त्याप्रमाणे आपल्याला त्या प्रसंगांवर पुढचा व्हिडिओ बनवता येईल. सो तुमच्या मत डोक्यामध्ये मनामध्ये जे काही समज, गैरसमज, शंका, कुशंका, प्रश्न होमिओपॅथीबद्दल आणि बॅच फ्लॉवर थेरपीबद्दल जर असतील तर प्लीज आम्हाला कळवा. आम्ही त्या प्रश्नांचा या सिरीजमधून उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यात कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे तो म्हणजे तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टर्स तुमच्या औषधांची नावं का सांगत नाहीत, तुमच्याकडनंच औषधं का घ्यायची, नावं का सांगत नाहीत, आम्हाला प्रिस्क्रिप्शन का देत नाही? त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गप्पा मारूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि हे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज शेअर करा आणि इतर लोकांबरोबर इतर लोकांनाही आपल्या फॅमिलीमध्ये त्यांना इन्क्लूड करा.
धन्यवाद. Take care.